नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असा उपवासाचा बटाटा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर हा चिवडा करायला एकदम सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
हे दोन किलो आपण बटाटे घेतल्यात. कच्च्या बटाट्याचा किस कसा करायचा हे आपण पाहू. त्या प्रकारे सगळे बटाटे हे साळून घ्यायचे. हे सगळे बटाटे साळून झाल्यात, त्या पद्धतीने सगळे किसायचे. हे असा किस किसायचा. आता हे आपले बटाटे सगळे किसून झाल्यात. आता हे धुवून घ्यायचे दोन पाणी. आता या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं.
चला मम्मी आज जेवायला.
हे किस आता आम्ही छानपैकी तीन पाण्याने धुवून घेतल्या. आता हे उकळीमध्ये सोडायचे. आता सगळा किस टाकून झालाय. आता हे पाण्यात पूर्ण हलवून ठेवायचं. असे हलवून झाले की एक उकळी येऊन द्यायची. आता एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं. जास्त उकळी येऊ द्यायची नाही. ह्या पद्धतीने थोडंसं हे झालं, कलर बदलला किसाचा, आता तुकडा झाला की झाली. आता हे उपसून काढायचे झाले. आता हा किस आपला पूर्ण तयार झालाय. आता हा थंड झाला की प्लेटमध्ये टाकायचा, म्हणजे गरम टाकायचा. थोडा थंड झालेला आहे आपला, आता हे कोमट झालाय. आता आपण याच्यावरती असं पेपरवरती पसरून टाकायचं.
आता किस वाळत घालून अर्धा तास झाले, अर्धा तासात असं हलवलं की मग चिटकत नाही. ओला असताना पूर्ण सुकलं की मग चिकटून जातो तसं असं झालं पाहिजे मोकळा.
तर इथे हा बटाट्याचा खीस आम्ही घरातच केलेला आहे. आता हा दुसऱ्या दिवशी उन्हात एक दिवस वाळून द्यायचा. आणि इथे आपला बटाट्याचा खीस छान असा सुकला आहे. एकाच दिवसात हा बटाट्याचा खीस छान असा सुकला जातो. तर आपण तळून पाहूयात. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण चिवडा तळून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असा चिवडा तळला गेला आहे. आता यावर थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी मिरची पावडर आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आवडत असेल तर थोडीशी पिठी साखरही टाकू शकतो. आता यामध्ये थोडेसे शेंगदाणे सुद्धा तळून टाकायचे. आणि आता हे तळलेले शेंगदाणे यावर टाकायचे आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झालं इथे मस्त आपला हा चिवडा तयार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.